नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण Pythagoras Theorem म्हणजेच पायथागोरसचे प्रमेय अभ्यासणार आहोत. यामध्ये आपण सुरुवातीला स्टेटमेंट अभ्यासणार आहोत. In a right angle triangle, the square of the hypotenuse is equal to the sum of the square of remaining two sides. म्हणजे काटकोन त्रिकोणामध्ये कर्णाचा वर्ग हा उरलेल्या दोन बाजूंच्या वर्गाच्या बेरजे इतका असतो, हे आपल्याला सिद्ध करावायचं आहे. त्यासाठी एक काटकोन त्रिकोण आपण घेतलेला आहे ए बी सी. म्हणून या ठिकाणी ए बी सी ट्रायंगल जो आहे त्याचा बी हा कोन काटकोन दिसतोय आणि मग या ठिकाणी कर्ण जो आहे तो आपल्याला ए सी दिस आहे. ए सी चा वर्ग केलाय तर तो या दोन बाजूंच्या वर्गाच्या बेरजे इतका असतो, म्हणजे A B square plus B C square. हे आपल्याला सिद्ध करावायचं आहे. तेच आपण गिवन मध्ये लिहिणार आहोत. जे दिलेलं आहे पक्ष, जे दिलेल्या बाबी आहेत, काटकोन त्रिकोण दिलेला आहे आपल्याला, तो आपण काटकोन त्रिकोण या ठिकाणी लिहिणार आहोत. In triangle A B C, angle A B C is equal to ninety degree. त्यानंतर आपल्याला साध्य लिहायचंय. साध्य जे आहे ते या ठिकाणी आपल्याला दिसतंय, the square of hypotenuse is equal to the sum of the square of remaining two sides. म्हणजेच कर्णाचा वर्ग म्हणजे ए सी वर्ग is equal to उरलेल्या दोन बाजूंच्या वर्गाची बेरीज म्हणजे ए बी वर्ग अधिक बी सी वर्ग. हे आपल्याला सिद्ध करायचं आहे. त्याच्यासाठी कन्स्ट्रक्शन घ्यायचं आहे आपल्याला. हा जो आहे हा परपेंडिक्युलर काढलेला आहे hypotenuse वर. Draw perpendicular segment B D on side A C, hypotenuse वर काढलेला आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला बिटवीननेस मिळणार आहे A dash D dash C. या ठिकाणी लिहिलेला आहे A dash D dash C. त्यानंतर आपण त्याचं प्रूफ बघणार आहोत. परत ट्रायंगल मी जसा आहे तोच का घेतलेला आहे आणि त्याचं प्रूफ लिहिताना आपण सुरुवातीला in right angle triangle A B C segment B D perpendicular to hy hypotenuse A C हे आपण कन्स्ट्रक्शन मध्ये जे घेतलं होतं तेच लिहिले, B D perpendicular to A C. त्यामुळे काय झालं, आपण सिमिलरिटी सिमिलर ट्रायंगलचं एक प्रॉपर्टी बघितली होती. जर असा अल्टिट्यूड काढला hypotenuse वर तर जे दोन त्रिकोण तयार होतात ते मूळ त्रिकोणाशी सिमिलर असतात आणि परस्परांशी सुद्धा सिमिलर असतात. त्या थेरममध्ये आपण एक स्टेटमेंट हे बघितलेलं होतं, त्याचाच उपयोग करायचा आहे. मूळ ट्रायंगल जो आहे तो आपला ए बी सी आहे आणि म्हणून therefore triangle A B C similar to triangle A D B similar to triangle B D C. लक्षात ठेवण्यासाठी सुद्धा खूप सोपं आहे. मूळ ट्रायंगल घ्यायचा आहे ए बी सी, नंतर ए पासूनच दुसरा ट्रायंगल सुरू करायचा आहे, मात्र बी हा काटकोनी तर डी हा काटकोनी म्हणून जाताना असं जायचंय ए डी बी आणि परत बी डी सी असे तीन ट्रायंगल. या ठिकाणी करस्पॉन्डन्स सुद्धा महत्वाचा असल्यामुळे हे लक्षात ठेवणं अतिशय महत्वाचं आहे. Triangle A B C similar to triangle A D B similar to triangle B D C या पद्धतीने आपल्याला जायचंय आणि म्हणून ही सिमिलॅरिटी आपण खूप महत्वाची आहे ती या ठिकाणी दिलेली आहे. जर अशा पद्धतीचा परपेंडिक्युलर टाकला तर हे तीन त्रिकोण जे आहेत ते परस्परांशी सिमिलर होणार आहेत. यामधले पहिले दोन ट्रायंगल घेतलेत. Triangle A B C similar to triangle A D B, कारण याच्यात दोन्हीमध्ये ए बी सी आणि ए डी बी याच्यामध्ये ए बी हा ही जी बाजू आहे ती मिळणार आहे आपल्याला ए बी स्क्वेअर त्यामुळे मिळेल आणि म्हणून ह्या ठिकाणी हे घेतलेलं आहे दोन ट्रायंगल ए बी सी आणि ए डी बी हे सिमिलर ट्रायंगल घेतलेले आहे. If two triangles are similar then their corresponding sides are in proportion आणि म्हणून A B upon A D is equal to B C upon D B is equal to A C upon A B. Corresponding side ज्या आहेत त्या प्रपोर्शन मध्ये लिहिलेल्या आहेत, गुणोत्तर सेम आहेत. बघा यामध्ये आपल्याला ए बी बाजू असणारे हे दोन गुणोत्तर आहेत ती घ्यायचे, A B upon A D आणि ए सी अपॉन ए बी हे समान आहेत ते आपण या ठिकाणी घेणार आहोत. A B upon A D is equal to A C upon A B. तिरकस गुणाकार करूया. ए बी ने या ए बी ला गुणलं ए बी स्क्वेअर झाला is equal to A C into A D किंवा A D into A C हे इक्वेशन फर्स्ट मिळालेलं आहे. सारख्याच पद्धतीने परत आपल्याला बी सी स्क्वेअर काढायचा आहे. बी सी असणारे दोन ट्रायंगल, एक मूळ ट्रायंगल आणि दुसरा हा छोटा ट्रायंगल, या हे दोन ट्रायंगल आपण घेणार आहोत, ते सिमिलर आहेत हे आपल्याला या ठिकाणी या स्टेटमेंट वरून कळत आहे आणि म्हणून आपण घेतलेले triangle A B C similar to triangle B D C.
आता या ठिकाणी सुद्धा करस्पॉन्डिंग ज्या साइड्स आहेत त्या प्रपोर्शनमध्ये येतील आणि म्हणून या ठिकाणी आपल्याला गुणोत्तर मिळेल A B upon B D is equal to B C upon D C is equal to A C upon B C. ज्या ठिकाणी बी सी आहे ते गुणोत्तर आपण घेणार आहोत, कारण आपल्याला बी सी स्क्वेअर काढायचं आहे आणि म्हणून दोन गुणोत्तर इक्वल आहेत ती आपण घेणार आहोत. B C upon D C is equal to A C upon B C. तिरकस गुणाकार करूया. B C into B C, B C square that is equal to A C into D C किंवा डी सी इंटू ए सी. हे इक्वेशन नंबर सेकंड मिळाले. आता बघा, इथं ए बी स्क्वेअर मिळाला, बी सी स्क्वेअर मिळाला. आपण जर थोडंसं टू प्रूव्ह मध्ये गेलो तर आपल्याला त्या ठिकाणी A C square is equal to A B square plus B C square, म्हणून यांची बेरीज करूया आणि ती ए सी स्क्वेअर येते का बघूया. या ठिकाणी बेरीज करूया. Adding one and two we have A B square plus B C square. डाव्या बाजूची बेरीज केली तर उजव्या बाजूची सुद्धा आपण बेरीज करतो, म्हणून A D into A C plus D C into A C. यामध्ये ए सी जो आहे तो कॉमन आहे, तो कॉमन बाजूला घेतला तर आपल्याला या ठिकाणी शिल्लक राहील A D plus D C. A C हा सामायिक घेतल्यानंतर A D plus D C जर आकृतीत बघितलं तर ए डी हा रेषाखंड आहे आणि डी सी हा रेषाखंड आहे. A D plus D C हा जो रेषाखंड मिळेल ए सी मिळेल, दरम्यानचा बिटवीननेस आपल्याला माहिती आहे. म्हणून A D plus D C ऐवजी ए सी टाकला, हा ए सी आहे तसाच लिहिला आणि A D plus D C ऐवजी ए सी टाकला. या ठिकाणी बिटवीननेस आपल्याला दिलेलाच आहे A dash D dash C. A C into A C आपल्याला माहिती ए सी स्क्वेअर होतो. दिलेल्या संख्येला त्याच संख्येने गुणलं तर त्याचा वर्ग होतो, तो या ठिकाणी लिहिलेला आहे ए सी स्क्वेअर. फक्त बाजू बदलल्या, A C square is equal to A B square plus B C square आपल्याला इक्वेशन मिळालेलं आहे. A C square is equal to A B square plus B C square हे Pythagoras Theorem चं इक्वेशन आपण प्रूव्ह करू शकलो. ही सिद्धता आपल्याला समजली असेल अशी अपेक्षा करतो आणि थांबतो. धन्यवाद.